श्रीराम समर्थ. आज गणेशाचं विसर्जन आहे. दहा दिवसापासून आपण सर्वजण गणेश उत्सवामध्ये भारावून गेलेले आहोत. आज विसर्जन गणपतीचं होत असताना निश्चितच आपल्या मनामध्ये एक भावनात्मक कातरता आहे, यामध्ये थोडीही शंका नाही. पण आज गणेशाचं विसर्जन करताना केवळ एका मूर्तीचं विसर्जन आपण करतो का, याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. गणेशाचं विसर्जन म्हणजे केवळ एका मूर्तीचं विसर्जन नाही बरं. भगवान गणेश ही बुद्धीची देवता आहे. भगवान गणेश ही आपल्या अज्ञानाला दूर करणारी देवता आहे आणि भगवान गणेश आपल्या अहंकाराला दूर करणारी देवता आहे. म्हणून आज विसर्जन करताना ढोल ताशाच्या गजऱ्यामध्ये भगवंतासमोर नृत्य अवश्य करावं हे सत्य आहे, पण त्याच्याही सोबत आपल्याकडनं पर्यावरणाचं नुकसान होणार नाही याची पण आपण काळजी घ्यावी. आपण जी मूर्ती आणलेली आहे ती मूर्ती विसर्जित करत असताना ती कुठं तुटणार नाही याचीही आपण काळजी घेणं गरजेची आहे. आणि म्हणून आज गणेशाचं विसर्जन करत असताना खऱ्या अर्थानं गणेशाचं विसर्जन त्यावेळेस श्रेष्ठ ठरेल ज्यावेळेस काही नियमांचं पालन आज आपण आपल्या स्वतःमध्ये आणू. कारण बघा, आपल्या स्वतःमध्ये आपण कुठल्या नियमाचं पालन जर आणलं नाही तर आपण केलेलं विसर्जन काही उपयोगाचं नाही. भगवान गणेशाला आपण मंगलमूर्ती म्हणतो म्हणतो ना. भगवान गणेशाला आपण विघ्नहर्ता म्हणतो. भगवान गणेशाला आपण बुद्धीची देवता म्हणतो. मग या बुद्धीच्या देवतेचं विसर्जन करताना ती मूर्ती कशी टाकावी का? असं नाही चालणार. विसर्जनाचा खरा अर्थ हा आहे की जीवनामध्ये आपल्याला वाईट गोष्टी विसर्जित करायच्या आहेत आणि सकारात्मक गोष्टी आपण घ्यायच्या आहेत. भगवान गणेश आपल्याला अजून एक गोष्ट दाखवतात. काय दाखवतात? दहा दिवस मला तुम्ही घरामध्ये आणलं, धूमधाम वाजत गाजत आणलं, वाजत गाजत मला तुम्ही नेऊन सोडणार आहे. याचा अर्थ काय? चिरकाल टिकणारी जीवनामध्ये गोष्ट काहीही नाही. जेही काही आहे ते अत्यंत क्षणिक आहे. मग मी असो किंवा तुम्ही असो, हेच दाखवतात ना गणेश. आणि त्यामुळं विसर्जनाचा खरा अर्थ त्यावेळेस आपल्याला समजेल ज्यावेळेस आपण आपल्या अहंकाराचं विसर्जन करू. कारण अहंकाराचं विसर्जन फार गरजेचं आहे.
जीवनामध्ये माझ्यामुळं सगळं आहे अशी भावना आपल्या मनामध्ये असेल तर माझे माझे म्हणणारे पण गेले बरं. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्व बुडाले, असं आहे ना. मी मोठा आहे असं म्हणणारा रावण पण गेला. का गेला? कारण अहंकार. आज गणेश विसर्जनाच्या माध्यमातून आपल्याला खरं काय विसर्जित करायचं असेल तर आपला अहंकार आपण विसर्जित केला पाहिजे. आणि अजून एक दुसरी गोष्ट, गणेश विसर्जनाच्या माध्यमातून आपण काय विसर्जित करावं तर नकारात्मक विचार जे आपले आहेत ना, मी करू शकेल का नाही, मी केलं तर मला यश येईल की नाही, ही नकारात्मक भूमिका आपली विसर्जित होणं गरजेची आहे. खरं हे विसर्जन आहे. मूर्तीसोबत नकारात्मक विचारही विसर्जित करा आणि सकारात्मक विचार आपल्या अंगी बांधा, सकारात्मक दृष्टिकोन आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि त्याप्रमाणे आपण जर कृती करू लागलो तर समजावं आपण केलेला गणेश उत्सव हा सार्थकी ठरला. बघा, भगवान गणेश आपल्याला काय शिकवतात बरं? भगवान गणेश आपल्याला शिकवतात किती जरी अडचणी आपल्यावर आल्या, बघा बरं, किती अडचणी येऊ देत, पण या अडचणीवर मात दोन गोष्टीनं करायची असते. पहिली गोष्ट, बुद्धीनं त्या अडचणीला दूर करायचं, योग्य ठिकाणी योग्य विवेक वापरला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, श्रद्धेनं आपल्या अडचणीला आपण दूर केलं पाहिजे. बुद्धी आणि श्रद्धा या दोन गोष्टी आपल्याजवळ असल्या पाहिजेत ज्या अडचणीला दूर करतात. भगवान गणेश अजून आपल्याला काय शिकवतात? नम्रपणा शिकवतात, नम्रता शिकवतात. मी जितका मोठा असतो तितका मी नम्र असणं गरजेचं आहे. आणि अशा या भगवान गणेशाचं आज विसर्जन आहे. या विसर्जनाच्या दिवशी भावुकतेनं निरोप देताना भगवान गणेशाला इतकीच प्रार्थना करायची, देवा मला सद्बुद्धी, मला सद्विद्या आणि माझ्या परिवारासह समाजामध्ये सुद्धा सदप्रेरणा मला तू दे, यापेक्षा माझ्या आयुष्यात मला काहीही नको. हे आपण जर करू लागलो तर हे गणेश विसर्जन खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये प्रेरणादायी असेल, यशस्वी असेल. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार घेऊन आपल्या समोर येईल. परत एकदा जोऱ्यानं मोठ्यानं म्हणूया, गणपती बाप्पा मोरया. श्रीराम समर्थ.